Hello hi friends, Shri Swami Samarth. मी नैना गोपाळे स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे दुसरा दिवस, म्हणजे आपल्या घटस्थापनेचा दुसरा दिवस आणि आज दुसरी माळ. तर इथे त्यासाठी मी फुलं आणलेली आहे आणि त्याची मी माळ बनवते. त्यासोबत मी वेणीसुद्धा आणली होती. तर सर्वात आधी मी बाकीचं सर्व माझं जे घरातलं काम आहे ते आवरलं, मुलांना स्कूलला पाठवलं आणि मग नंतर म्हटलं आरामात आपली देवपूजा करावी. आणि मुलीची आज एक्झाम होती त्यामुळं ती स्कूलला गेली आणि त्यानंतर मग मला वेळ मिळाला आणि इथे मी मस्त अशी देवीसाठी माळ बनवली. त्यानंतर मग इथे मी सर्वात आधी देवीला वेणी घातली आणि मग त्यानंतर माळ घातली. जास्त फुलं मोठी होते त्यामुळं ती माळ खाली सटकत होती, कारण की तिला वजन जास्त हे होत नव्हतं. त्यामुळं मी प पुन्हा जरा आधी धा धागा ॲडजस्ट करून लावला आणि त्यानंतर मग मी माळ लावली. त्यानंतर कुठे ती छान अशी बसली. ते अशा प्रकारे मग मी देवीला माळ घालून घेतली आणि त्यानंतर मग मी अगरबत्ती लावली. सकाळी तर मी पूजा केली होती, पण म्हटलं पुन्हा अगरबत्ती अग लावून आरती करावी आणि छान अशी आरती केली मी आणि हळदी कुंकू वाहून पुन्हा छान असा नमस्कार केला. तर अशा प्रकारे आजच्या दुसऱ्या दिवशीची आपली ही पूजा आहे. तर तुम्हाला कशी वाटली तेही मला नक्कीच सांगा. आणि त्यानंतर मी नैवेद्य दाखवून घेतला. सकाळी मी भाजी चपाती केलेली आणि श्रीखंड होतं, त्याचा नैवेद्य दाखवून घेतला मी. इथे डाळ आहे, घेवड्याची भाजी बनवलेली आणि थोडासा वरईचा उपमा होता माझ्यासाठी, कारण की माझा उपवास होता. त्यानंतर मग मी इथे अद्रक घेतलं, भोपळा घेतलेला. भोपळ्याची आज मी भाजी बनवणार होते उपवासासाठी आणि रताळीसुद्धा घेतलेली. आता इथे मी भोपळ्याची भाजी बनवायला घेतलेली आहे. उपवासाला आम क आमच्या इकडं भोपळासुद्धा खातात, तर म्हटलं थोडासा भोपळा घेतला होता मी आणि त्याची भाजी बनवावा, म्हणजे दुपारच्या जेवणालासुद्धा होईल आणि माझ्यासाठीसुद्धा होईल. तर ते त्यासाठी मी भोपळा असा बारीक कट करून घेतला, त्याची साल काढून घ्यायची. साल नाही काढली तरी चालते, पण मी साल काढून घेतली आणि इथे मी भोपळा असा छान कट करून घेतला. थोडीशी हिरवी मिरची, शेंगदाणे आणि मीठ असं झाडंबडं मिक्सरला फिरून घेतलं. तो टोपामध्ये तेल टाकलं, तेलामध्ये छान असं भोपळा परतल्यानंतर जे आपण शेंगदाणे कूट करून घेतो तो टाकायचा आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं. त्याचबरोबर बाकी सगळं किचन आवरून घेतलं आणि तुम्ही पाणी नाही टाकलं तरी चालतं, पण मला पाणी टाकून करायचे होते त्यामुळे मी पाणी टाकलं आणि त्याचबरोबर मी सगळं किचन आवरून घेतलं. नंतर मग दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर जी आपली भांडी असतात जेवणाची ती मी घासून ठेवली होती. थोडासा आराम केला आणि मग नंतर मुलं ट्युशनला गेल्यावरती मी माझ्या कामाला लागले. हे रोजचंच काम झालेलं आहे. मुलं जर ट्युशनला गेली तर आपलं कसं जे आहे ते बाकीचं करायचं असतं. दिवाबत्तीची वेळ झाली होती. मग त्यानंतर मग मी माझं सगळं काम आवरून घेतलं आणि मग दिवाबत्ती इथे घेतली करून. मला आज धूपसुद्धा करायची होती. माझ्याकडे धूपचं भांडं मला सापडत नव्हतं, मग मी एका वाटीमध्ये थोडासा कापूर टाकला, धूप टाकलं आणि छान अशी आरती करून घेतली. तर आजचा दिवस खरंच खूप छान गेला आणि आज दुसरा दिवस. तर आजची ही माझी पूजा होती दुसऱ्या दिवसाची. आणि मग रात्रीच्या जेवणासाठी मी हलकंसं जेवण केलं, भेंडीची भाजी, बाजरी ज्वारीची भाकरी आणि सोबत काकडीसुद्धा होती. दूध गरम करून ठेवलं. मुलांचं जेवण झालं होतं, त्यामुळे सगळा राडा आधी घासून घेतला. तर आजचा दिवस कसा गेला तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.